सुरुवातीला बातमी आहे Nashikमधून. Nashikमध्ये आज ओम सर्टिफिकेटचं वाटप करण्यात आलं. काय आहे हे नेमकं ओम सर्टिफिकेट, कुणाला देण्यात आलं आणि काय आहे यामागचा उद्देश, बघूयात N D T V मराठीचा स्पेशल रिपोर्ट.
बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात आज हिंदुत्ववादींची गर्दी होती. निमित्त होतं ओम प्रमाणपत्राच्या अनावरणाचं. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकरांचे पणतू आणि ओम प्रतिष्ठानचे अध्यक्ष रणजित सावरकर यांच्या हस्ते ओम प्रमाणपत्राचं अनावरण करण्यात आलं. महादेवाच्या पिंडीवर प्रमाणपत्र ठेवल्यानंतर मंदिराबाहेरच्या प्रसाद विक्रेत्यांना या प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. या सगळ्याचा उद्देश म्हणजे हलालला विरोध.
हलालला ओमचा झटका देण्याचा हा एक यशस्वी आमचा प्रयत्न आहे. आपण बघत आहोत की धर्मशास्त्रानुसार जी पूजा सांगितलेली आहे त्यामध्ये पंचोपचार पूजा असेल, षोडशोपचार पूजा असेल, राजोपचार पूजा असेल, पात्रा साधन असेल, त्याचप्रमाणे धर्मसिंधू, निर्णय सिंधू, पुराण, वेद, उपनिषद आदींमध्ये जी पूजा पद्धती सांगितलेली आहे, गुह्यसूत्र, स्मृतिग्रंथांमध्ये जे काही आपल्याला कर्म सांगितलेलं आहे त्यानुसार पूजा सामुग्री आणि नैवेद्य हा अतिशय शुद्ध असावा. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण वास घेतलेलं फुलसुद्धा आपल्याला आपले वरिष्ठ देवाला अर्पण करायला सांगत नाही.
या ओम प्रमाणपत्राच्या वरच्या बाजूला धर्मो रक्षती रक्षितः असा उल्लेख आहे. यामध्ये हिंदू शुद्धता मानक तर खाली हिंदूंपासून हिंदूंपर्यंत असंही नमूद करण्यात आलंय.
हे कोणालाही कंपल्सरी नाही आहे. भक्तांनाही आम्ही सांगतो की तुम्हाला पटलं तर तुम्ही करा, पण मला निश्चित वाटतं की हिंदू श्रद्धाळू आपल्या हिंदू श्रद्धा जपतील, ते ओम सर्टिफिकेट बघूनच यापुढे खरेदी करतील, जेणेकरून त्याची फसवणूक होणार नाही. तुम्ही जर तुमच्या घरीच प्रसाद निर्माण केला आणि तुम्ही अर्पण केला तर त्याला कोणीच माहिती नाही आहे. हे ओम सर्टिफिकेशन हे कंपल्सरी नाही आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही आत्ता मगाशी एक विचारलं की याला सरकारी मान्यता आहे का? मला सांगा, हलालला कुठे सरकारी मान्यता आहे? तरी I S R D C पासून सगळे हलाल घेतात की नाही? याला कारण आहे की मुस्लिम धर्मीय त्यांच्या धर्माबद्दल अत्यंत सक्षम आहेत, जागरूक आहेत. ते म्हणतात की आम्हाला आमच्या धर्मानुसार नसेल तर आम्ही घेणार नाही. त्याच्यामुळे हे हलाल टुरिझम हलाल हॉस्पिटलपर्यंत गेलेलं आहे. तर हिंदूंना हा श्रद्धा जपायचा अधिकार नाही का? हा प्रश्न तुम्ही आधी हलाल सर्टिफिकेशनवाल्याला विचारला पाहिजे की तुमच्याकडे काही स-, शासकीय आहे का? कारण जी व्हॉलंटरीली सर्टिफिकेशन आहे हे आम्ही धर्माने सांगतो की हे शुद्ध आहे. ओमला जगात कोणाच्याही सर्टिफिकेशनची गरज नाही.
प्रसाद शुद्धीकरणासाठी हा प्रयत्न असल्याचं जरी यातून सांगितलं जात असलं तरी यामधून हिंदू संघटनांकडून हलालला शह देण्याचा प्रयत्न केला जातोय. हे हलाल प्रमाणपत्र म्हणजे नक्की काय आहे ते अगोदर पाहूयात.
इस्लाममध्ये हलाल प्रमाणपत्र ही एक प्रकारची हमी मानली जाते. त्यात कोणतीही भेसळ नाही आणि इस्लाममध्ये हराम मानल्या गेलेल्या कोणत्याही प्राणी किंवा त्याच्या उपपदार्थाचा त्यात वापर करण्यात आलेला नाही. हलाल प्रमाणपत्र हे शाकाहारी आणि मांसाहारी उत्पादनासाठी असतं. मुस्लिम लोकसंख्या अधिक असलेल्या अनेक देशांमध्ये संबंधित कंपनीला खाद्यपदार्थांची विक्री करायची असल्यास हलाल प्रमाणपत्र बंधनकारक असतं. भारतात काही खाजगी कंपन्यांकडून हलाल प्रमाणपत्र दिलं जातं. यात Halal India Private Limited, Halal Certification Services India Private Limited, Jamiat Ulema e Hind आणि जमियत उलेमा हिंद हलाल ट्रस्ट यांचा समावेश आहे.
ही जी चळवळ आहे याची सुरुवात आज त्र्यंबकेश्वरच्या मंदिराच्या बाहेर सुरू झालेली आहे. हे लोण हळूहळू हळू पसरेल. हिंदू धर्मियांना जागं करणं किती अवघड आहे हे आपण सर्वजण जाणता. तर त्यांचा जो वेग आहे हिंदू धर्म जागं होण्याचा, त्या वेगानुसार ही चळवळसुद्धा हळूहळू महाराष्ट्रात पसरेल, महाराष्ट्राच्या बाहेर जाईल आणि एक दिवस नक्की ती यशस्वी होईल. एक दिवस भारतातल्या प्रत्येक मंदिराच्या बाहेर ओम प्रमाणपत्र असलेलीच दुकानं असतील.
ज्या प्रकारे इस्लामिक देशांमध्ये मुस्लिम कंपन्यांनी तयार केलेले खाद्यपदार्थ म्हणून हलालची ओळख आहे, त्याच प्रकारे आता हिंदूंची ओळख म्हणून या ओम प्रमाणपत्राकडे बघितलं जात आहे. मात्र याला अन्निसनं हरकत घेतली आहे. प्रमाणपत्र देणारे तुम्ही कोण, त्यासाठी अन्नपुरवठा खातं आहे, असं अन्निसचं म्हणणं आहे.
तुम्ही कोण सर्टिफिकेट देणार आहे? महाराष्ट्र शासनाचं, केंद्र सरकारचं याच्यासाठीचं अन्न पुरवठा आणि त्याच्याबद्दलचं खातं आहे, तर तुमचा अधिकार काय? तुम्ही त्याच्याबद्दल तक्रार करू शकता, तुम्ही त्याच्याबद्दल मागणी करू शकता, पण तुम्ही सर्टिफिकेट देण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? ही एका अर्थाने समांतर न्यायव्यवस्था निर्माण करणं धर्माच्या निकषाच्या, धर्माच्या दहशतीच्या आधारावर, आणि ह्याचा आम्ही निषेध करतो. हे पुन्हा एकदा संविधानिक व्यवस्थेला आणि संविधानिक अधिकाराला आव्हान देण्याचा प्रकार आहे आणि याला विरोध झाला पाहिजे.
प्रसादाच्या शुद्धतेसाठी या प्रमाणपत्राचा घाट घातल्याचं सांगण्यात आलंय. मात्र यामध्ये इस्लाम विरुद्ध हिंदुत्व हा संघर्ष स्पष्टपणे दिसतोय. Bureau report, N D T V Marathi.